Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
सेनगाव तालुक्यात गोरेगाव पोलीस ठाणे हद्दीत चोरी छुपे सुरू असलेल्या अवैध व्यावसायिकांवर पोलिसांकडून विशेष मोहीम राबवून कारवाई केली जात आहे. शुक्रवारी पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून गोरेगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवी हुंडेकर यांच्या पथकासह आजेगाव इथं गुटखा विक्री करणाऱ्यांवर छापा मारण्यास गेले असता स्विफ्ट डिझायर कार चालक मोबिन मो- खान पठाण, वयवर्ष पस्तीस, राहणार आजेगाव, पोलिसांना पाहताच पसार झाला. पोलिसांनी कारची तपासणी केली असता कारमध्ये महाराष्ट्र शासनानं प्रतिबंधित केलेला केसरयुक्त विविध कंपनीचा गुटखा, पान मसाला किंमत चौतीस हजार आणि M H forty six five three क्रमांकाची स्विफ्ट डिझायर कार असून एकूण पाच लाख चौतीस हजार सातशे अठ्ठावीस हजारांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. आरोपी मोबिन जुरावर खान पठाण याचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी दोन पथकं तयार केली असून आरोपीचा शोध घेतला जात आहे. प्रतिनिधी सिकंदर पठाण.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.